तरंगमध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर ही वस्तू तुमच्या आमच्या सर्वांच्या परिचयाची आहे आणि आपण याचा वापर आज जरी कुणी करत नसेल तरी निश्चित प्रत्येक घरात ही वस्तू असणार आहे. हा आहे दगडाचा खलबत्ता. आता मी आज बघा सव्वीस जानेवारी असल्यामुळं दुपारी घरीच होते. बरेच दिवस माझ्या मनात होतं की हे ही चिंच मी सोलून ठेवली होती, जरासं मोठं मीठ पण आणून ठेवलेलं होतं. आणखी हा गुळाचा खडा एवढासा तो आणून म्हणजे घरी होता त्याच्यातला थोडासा घेतला आणि थोडंसं हे तिखट. आता तुम्ही आम्ही सर्वांनीच लहानपणी हा जो मी पदार्थ बनवणार आहे हा तुम्ही खाल्ला असणार आहे. ही चिंच व्यवस्थित सोललेलीच आणलेली मी, कारण नंतर मग सोलायला मिळतं न मिळतं म्हणून मी ही चिंच आणलेली. आणि ही चिंच आता या खलबत्त्यात मी छानपैकी कुटून घेणार आहे. त्यामुळं काय होणार आहे, एकजीव होऊन बारीक होईल आणि मऊ आहे बऱ्यापैकी, साफच केलेली आहे, याच्यामध्ये काही चिंचोका वगैरे नाही. असं व्यवस्थित हे आता ही चेच आपण चेचायची आहे, कारण ह्याला चेचण्यासाठी मिठाची गरज आहे. हा पदार्थ आपण शाळेत असताना खूप वेळा खाल्लेला असेल, कदाचित दुकानातून विकत घेऊन देखील आपण हा खाल्लेला आहे. त्यामुळं म्हटलं चला खलबत्ता आहे तर घरी आपण बनवूया. तर याच्यात मी थोडंसं मीठ टाकलं, आपल्याला गरजेनुसार मीठ टाकायचं आणि मोठ्या मिठाचा फारसा अंदाज येत नाही, म्हणून चेचण्यासाठी काय करायचं, मोठं मीठ घ्यायचं आणि ह्यांना आपण हे असं चेचून घ्यायचं. मिठामुळं हे चांगलं चेचलं जातं, एक दहा मिनटाच्या आतच हे तयार होतं. प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटलं असेल आणि शाळेतली पण आठवण झाली असेल. मीठ घालून थोडंसं चेचून घेतलं की याच्यामध्ये आपण टाकायचा आहे तो गूळ. गुळाचे खडे म्हणजे बारीक बारीक करू शकता किंवा मोठा जरी असा खडा असला तरी आपण तो चेचून बारीक करू. मीठ आणि गूळ ह्याच्यामुळे याला पाणी सुटतं आणि पाणी सुटल्यामुळं हे लवकर मऊ होतं. आणखी एक गोष्ट सांगते ती म्हणजे त्याच्यामध्ये आपण तिखटसुद्धा घालू शकतो जर तुम्हाला आवडत असेल, आणि मला तर वाटतं की नक्कीच आपण तिखट देखील घालून हे त्याला थोडासा जास्त वेळ चेचायचं, म्हणजे एक दहा पंधरा मिनटं चेचावं लागतं. चेचल्यामुळं हे एकजीव होतं. चेचल्यामुळे ह्याची एक वेगळीच टेस्ट लागते. याचे आपण आता छोटे छोटे गोळे करायचे चेचून झाल्यानंतर. आंबट, गोड आणि तिखट असं हे मिश्रण. आता हे तयार करण्यामागचा उद्देश हाच आहे की सी व्हिटॅमिनची कमतरता भरून काढते. चिंचेमध्ये भरपूर पोषक असे घटक आहेत. कोणाकोणाला खाल्ल्यानंतर दात आंबट होतात, परंतु ज्यांना हे खाणं शक्य आहे त्यांनी जरूर हे खायला पाहिजे. चिंच हे आपल्या शरीरातील सी व्हिटॅमिनची कमतरता मोठ्या प्रमाणात भरून काढत असते. मी वरचेवर हे करून ठेवते, म्हटलं आज आपल्या व्हिडिओमध्ये हे दाखवूया, आपण करून ठेवतो परंतु. तर चला हे बनत आहे, अजून थोडं वेळ चेचावं लागेल. तर अशा प्रकारे हे बनवून झाल्यानंतर खूप अगदी बारीक करण्याची काहीसुद्धा गरज नाही. ह्याच्यात मीठ, तिखट, आणखी गूळ याच्यामुळे एक छान असा फ्लेवर आलेला असतो. आणि हे एकदम साधं सोपं काम आहे. आणि जर आपल्याला खावंसं वाटलं अधूनमधून तर आपण <laughs> काम करत करत हे खाऊ शकतो. आणि हे माझ्याकडे एक लोणच्याची बरणी होती, लोणच्याच्याच बरणीत घालू. हे एक प्रकारचं लोणचंच म्हणायचं चटणीचं, सॉरी चिंचेचं. आणि आता हे भरून ठेवायचं आणि याला छानपैकी असं पाणी सुटतं गुळामुळं आणि मोठ्या मिठामुळं, खूप छान लागतं खायला. हे मी भरपूर म्हणजे चेचून वगैरे याला एकजीव केलेला आहे. हे काही पूर्ण असं बारीक वगैरे तुकडे होत नाहीत ना, आपण मिक्सरला हे करू शकतो, परंतु आठ पंधरा दिवस छानपैकी खाऊ शकतो. मुलांनाही आवडतं. कधीकधी आपण स्वयंपाकाला देखील याचा वापर करू शकतो. बघा, तुम्हाला आवडलं असेल तर माझी ही छोटीशी चिंचेचं आता हे इतकं म्हणजे ह्याचं ह्याला पाणी वगैरे सुटून ह्याचं एक प्रकारे लोणचंच तयार होतं. जेवणाबरोबर पण मी घेऊ शकता. समजा वरण भात केला असेल गरम गरम असं हे तर गरम भात गरम लोणचं, सॉरी गरम भात आणि असं गरम गरम वरण आणि ह्याचा जो नंतर असं एक एकजीव होऊन जे असं काळसरपणा आणि दाटसरपणा येतो, ह्याला पाणी पण सुटतं, खूप छान लागतं खायला. बघा करून आवडलं असेल तर. बोलताना थोडंसं माझी गडबड झाली, त्याबद्दल क्षमस्व. तर चला, कशी वाटली ही रेसिपी जरूर सांगा.